लवकर कापा आणि मला पण कापायची आहे. Good morning Dombivli. आज पाऊस सांगितलाय ना? अरे 7:45 झाले, कधी निघायचं आहे? कधी निघायचंय? हा मग जा लवकर, तयारी करा. हे घ्या, पकडा पकडा पडेल. गरमागरम चपाती, तूप लावलेली आहे आणि चहा. मशीनवरची नाही. माझा फेवरेट नाश्ता निचा भात. काय नाश्ता करताय?
चाय पराठा.
चाय पराठा. वा, ओवीला पण आवडतं ना चाय पराठा, मस्त दिसतोय. तुम्ही काय केलं हा नाश्ता? हे काय?
नाचणीची भाकरी आणि बेसनाचा पोळा.
चायला चार जणांचा चार वेगळा नाश्ता.
बसले.
चोचले चोचले तर आहेत. आले 9 वाजून गेले, कोण रेडी नाही अजून? कोण रेडी? ओवी रेडी आहे, बाबा रेडी आहे, मम्मी रेडी नाही.
माझी मम्मी रेडी आहे. माझी मम्मी
माझी मम्मी, माझी मम्मी. अच्छा, हे लोक तयार होत आहेत तोपर्यंत मी जरा गाडीच्या काचा पुसून घेतो. ते लोक काय घेऊन आली ही हातात? अरे ओवी, हातातून
स्नॅक मध्ये खायला.
पाहायला पोट भरलं नाही वाटतं तुमचं.
हे
ही कोण आली ही?
कोण आहे रे ती?
ही कोण आहे हवी?
माझी मम्मी आहे.
मम्मी आहे?
हो.
वाटत नाही मम्मी तुमची, घरी वेगळी दिसते ही.
लिपस्टिक लावली त्यांनी.
मम्मी काय बघते?
खाली गेली होती.
फिरवायला सांगते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. चला आता जाऊया वसईला. तर आता आम्ही चाललो उमेश नगरच्या बाजारातून. आज संडे विसरलो मी, आतून सत्यवान चौकातून काढायची होती, पण आता इथून काढली आहे. भरपूर गर्दी भेटणार. संडेचा मच्छी बाजार आम्ही इथूनच घेतो. पाऊस सांगितलंय, पाऊस कुठे आहे? आणि हा आमचा मोठ्या गावातला रेल्वे फाटक, इथे ब्रिज कधी होणार माहित नाही. इकडे इकडे मोठा ऍडिशनल लाईन टाकली जाते वाटतं अजून. आणि हा आमच्या डोंबिवलीचा सी लिंक, सॉरी खाडी लिंक, मानकोली ब्रिज. अजून ट्रक अलाउड नाही म्हणून हे बघा लावून ठेवलंय बॅरियर्स ट्रकसाठी. लँड क्रुझर बघा कसं मस्त VIP number सकट आहे. क्या वाट आहे, क्या बात आहे, मस्त वाटते. मानकोली ब्रिजमुळे आम्ही 20 मिनिटात ठाण्याला पोहोचलो. ट्रॅफिक पण नाही आणि आज संडे असल्या कारणामुळे कुठेच ट्रॅफिक नाही मिळालं. भेटली आम्हाला ही गाडी, मस्त वाटते ना, शानच वेगळी या गाडीची. मधल्या मेट्रोचं काम मस्त जोरात चालू आहे. आता आम्ही थांबलोय ठाण्यामधील बिकानेर इकडे, कारण मी तुम्हाला सांगायला विसरलो, वसईला आम्ही चाललोय आमच्या सासू माईला भेटायला.
मम्मीला आवडतं गोड.
हा मस्त जामुन और
एक रसगुल्ला, दोनों एक एक देना, दोनों पार्सल.
एक रसगुल्ला पार्सल आहे दोनों भी. मस्त स्वीट्स असतात तिकडे, व्हरायटी. आता आम्ही लागलोय सुरत वडोदरा हायवे. हा मागच्या इकडे पूर्ण सीगल्सनी भरला होता.
मेरे चीज नहीं खा जाता.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, सन्न होतला मन. आणि आता आम्ही एंटर करतोय वसईमध्ये आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. मी प्रॉपर वसई मध्ये पोहोचलोय आणि हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आलाय. तर मित्रांनो, मी आता आलोय वसईतील कोळीवाडा इकडे आणि इकडे कोळी लोकांचे एवढे भारी भारी बंगले आहेत ना, बघण्यासारखे आहेत सगळे. भुईगाव, ओके, भुईगावला पोहोचलो आम्ही आता. 0.5 मध्ये काढा.
एलिस निवास, सॅल्वेशन,
सॅल्वेशन,
मोक्ष, कार्मेल.
मोक्ष.
कार्मेल मस्त नाव आहे ना.
देव
ए, ओवीच्या स्कूलच्या मैत्रिणी युनिफॉर्म मध्ये आहेत. ए, तुमच्या मारू नका, गाडी चालवते.
जाऊ दे त्यांना दर्शन, एक साईडने जातील ती, थांब.
अरे हो, पण त्यांना जा, मी इथून घालतो मग, इथून घाल.
मग आता इकडून येईल ती. अरे मग काय करतोय? जरा थांब बोलला तर एक साईडला घासून जाईल आता गाडीला.
ए बाबा, घासू नका.
मग जरा पाठी थांबा तर त्या साईडने गेले असते. ओवी साईडने जाता येत.
अरे बापरे, ही बाई बघते, ही बापरे.
आता बघ.
आणि फायनली आम्ही आता पोहोचणार आहे आमच्या डेस्टिनेशनला, बाबाची वाडी, जीवन सहारा चॅरिटेबल ट्रस्ट वृद्धाश्रम. अम्मा ठेवले बे इकडे, निसर्गाच्या सानिध्यात एकदम असं बांधलंय ट्रस्ट.
हे पण बघ मुलांनी.
ही काय नाही करत. हिचं नाव काय?
ब्राउनी.
काय ही ब्राउनी ब्राउनी करते. ब्राउनी नाही
पण
हस. अरे तो काय नाही करत रे तो. अब कसा वास घेतोय सर.
अबे साले.
आता उरलेले केस पण जातील त्याचे.
हसकी हसकी हस. मम्मी कशाला घाबरते? Mummy mummy. तर आम्ही आता जेवायला थांबलो आहे हॉटेल सॉल्ट पॅन इथे वसईमध्येच हे हॉटेल आहे. अँबियन्स चांगला दिसतो इथे तरी. आणि इथून एंट्री आहे. चला, हो, क्रेडिट गोज टू. पण आधी जेवू दे, मग सांगेन मी.
एंट्री मस्त आहे.
संध्याकाळी अजून मस्त वाटेल.
Salt Pan, fresh flavours kitchen and bar. आणि हा सगळा मेनू आहे. Today special paya, mutton, peri peri chicken tikka, roasted pepper. वा, व्हरायटी ऑफ. ते पण असं बाहेर सेक्शन आहे, पण मी बसणार आहे AC section. चला, वा, चांगला आहे अँबियन्स. अँबियन्स चांगला आहे इकडे. फनी आहे बघा, hangovers are temporary, drunk stories are forever. Restaurant आणि बार दोन्ही आहे.
इथं अशी.
इकडे इकडे अल्ट्रा मॅक्स पर्सनला द्या.
तर तुझा तर रस पित आहे.
हा हा, कसं आहे? Charcoal dim sum नाही, मस्त दिसतात. अब सर्व करो, अच्छा लग रहा है. ले आता फिश फिंगर्स. पोट भरलेलं दिसत नाही. मेनू कार्ड उलटा पालट करताय, उलटा पालट.
पिझ्झा खाते मी, पिझ्झा.
पिझ्झा खाताय. फायनली आले ओवीचे लॉलीपॉप. ओवी, लॉलीपॉप आले तुमचे. सगळे खाणार?
सगळे.
गरम असेल हा, तोंड भाजेल. राईस ओवी वर बघ, गवत टाकलंय तुमच्यासाठी. हा आलाय आता तंदुरी पनीर पिझ्झा.
आता आता काय?
अरे तुटत नाही, डोंबिवली पर्यंत जाईल हा. हो ओवी, हे बघ काय आलं, तिरामिसू.
पूर्ण असं वरून व्हिडिओ काढ आणि फोटो पण असं वरून काढ.
जेवून झाल्यावर झोका घेताय, उलटी व्हायला तुम्हाला पहिलेच सांगतोय, पागल. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय आमच्या घरी. हॉटेल खूप चांगलं होतं, जेवण पण सगळं खूप चांगलं होतं. नक्की इकडे वसाईला आले तर व्हिजिट द्या इकडे. चला आता निघूया घरच्या दिशेने. आता आम्ही चाललो आहे
भजनलाल.
इकडची फेमस लस्सी प्यायला, भजनलाल. आणि हे आलंय हे bhajanlal dairy फार्म्स. वसईला आलो की आम्ही इकडे थांबतोच, इकडची फेमस लस्सी प्यायला आणि इकडच्या म्हशी बघायला, ओवीच्या मैत्रिणी.
चुप.
असं बरं. आणि ह्या बघा सगळ्या जाफराबादी म्हशी आहेत.
हा मोठा डेअरी फार्म आहे आणि इथे बघा मशीनने दूध काढलं जातं. बघा, तर मशीनने दूध काढलं जातं डायरेक्ट या किटलीमध्ये. किती आहेत बघा, तिथे पण आहेत. बापरे, खूप मोठा फार्म आहे हा. कसं सगळे आराम करतायत. आणि इथे हे वर तुम्ही बघू शकता, हे छोटे पाईप, त्यांना इथे इथे बसल्या बसल्या फवारे देतात पाण्याचे. मला वाटत नाही या म्हशीकडून कधी कधी बाहेर गेले असतील कुठे. हे
नाही, सगळं जागच्या जागी मिळतं ना.
रेडा बघ, सुंदर. मला भीती वाटते.
वेल मेंटेन बघा किती.
हे तिला हेअरस्टाईल पण आहे बघ. आणि इथे छोटी नर्सरी पण आहे. हे बघा, तुम्हाला पाहिजे ती झाडं घेऊ शकता तुम्ही. रेट बघा कसले आहेत. आणि इथे आता आम्ही लस्सी घेणार आहे. मोठी डेअरी आहे. ते रेट्स लावलेले आहेत. आणि हा सगळा मेनू आहे बघा इकडे. वा, यांची साधी लस्सी कशी आहे? मस्त आहे, गोड आहे. <laughs> ही माझी ड्रायफ्रूट लस्सी. हे फाउंडर आहे तिकडचे, श्री भजनलाल आर रोहरा. त्यांच्या घेतली कुल्फी घेतली आहे. कशी आहे? मस्त आहे. काय मँगो बासुंदी.
मँगो बासुंदी.
तू पार्सलच्या ग्लासमध्ये काय घेतलं?
ग्लास मस्त.
ग्लास मस्त आहे म्हणून. ती बाई, हिची हालत बघा झाली आहे, तरी ऐकत नव्हती ती. आपल्याला फोटो पण लावलाय बघा त्यांनी. Lal Dairy Farms. Black buffalo is the black beauty but gives us white milk for nourishment. ते डबे पण आहेत मस्त. आणि असे चाटचे आयटम पण आहेत, paneer pakoda. Bhajanlal Dairy Farm, known for its quality product. Nursery पण चांगली आहे, खूप व्हरायटी ऑफ झाड्स आहे. व्हरायटी ऑफ झाड्स काय बोलतोय, वेगवेगळ्या प्रकारची झाड आहेत. कधी आलात वसई साईडला तर नक्की इकडे थांबा, Bhajanlal dairy farms.
एवढा आहे ना पप्पा चापरा.
Bye bye buffalo.
Bye bye buffalo. चला मागे.
ती कशी बघते बघ समोरची.
बघतोय बघ, बघतोय बघ.
बाई कशी बघते. Bye bye. Finally आम्ही डोंबिवलीत पोचलोय. अपळ ठाणे, डोंबिवली नाही, अपळ ठाणे, मानकोलीच्या आधी अपळ ठाणे. आणि आता आम्ही एंटर करतोय डोंबिवली. साईडला दिसते ती स्वामीनारायण सिटी. हा, तर फायनली घरी पोहोचलोय आम्ही आणि आता मी जाऊन झोपणार आहे, कारण रविवारची झोप नाही गेली पूर्ण तर मग रविवार कसला. मग आता थोडा एक पॉवर नॅप घेणार आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. चला बाय. अरे वा, हे काय
मी बनवलेली चहा.
तुम्ही बनवली?
हो.
काय पण क्या बात आहे.
खरंच. आज मी बनवली.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. पितो आणि सांगतो. ओके,
हे काय बघताय?
चांगली बनवली ओवी, खरंच तुम्ही बनवली काय?
हो.
चांगली बनवली मग. तर ओवीचा चहा मस्त पिऊन फ्रेश झालो. आता आम्ही चाललोय बाजारात. तर दुपारच्या आरामानंतर आम्ही आता आलोय बाजारात, हप्त्याचा बाजार घ्यायला, कारण उद्यापासून धावपळ चालू. प्रणिता इकडे गेली आहे नॉवेल्टीमध्ये, ती बघा. आणि आज पाऊस सांगितला होता, तो काय पाऊस पडला नाही. फोरकास्ट कधीच आपल्या अपेक्षेला पुरा पडत नाही, तेवढंच डबल गरम होत. आज रविवार, गर्दी आहे.
एन्जॉय करून
एन्जॉय बोलला तो. हा, तर फायनली बाजार घेऊन घरी पोहोचलोय. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
saglach in marathi.
ती झोपेला दमली बघ फिरून फिरून. saglach in marathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.